टॉपचे दोन प्रश्न कुठले आहेत की जे तातडीने सोडवले पाहिजे सोलापुरात? टॉपचे दोन प्रश्न.
एकदम टॉपचे तसे म्हणता येणार नाही, सगळेच टॉपचे प्रश्न आहे, पण त्यातल्या त्यात मी तुम्हाला महत्त्वाचा मुद्दा सांगतो. पाण्याचा प्रश्न असेल, कामगारांचा, तरुण वर्गांचा, तरुण युवकांना सोलापूर शहरामध्ये नोकऱ्या नाही आहेत. आता मी काल माझ्या सहकार्यासोबत फिरत असताना सात आठ ठिकाणी गेलो होतो. खरं बघितलं तर त्यांच्या मुलांनी इंजिनिअरिंग केलेलं आहे, कोण डॉक्टर झालेले, कोण वकील झालेले, पण सोलापूरमध्ये शिक्षण घेतलं, सोलापूरमध्ये डिग्र्या घेतल्या, ह्या ठिकाणी त्यांना नोकरी न मिळता माझ्या इथं पिंपरी चिंचवडला हिंजवडी या ठिकाणी ते लोक काम करतात. म्हणजे ते काम करत असताना स्वतःचं घर नाही आहे, बॅचलर म्हणून त्या ठिकाणी राहतात. वास्तविक बघितलं तर इतक्या वर्षामध्ये सोलापूरमध्ये बेरोजगारांसारखा जो प्रश्न असेल तो प्रश्न सुटला पाहिजे होता. उद्या I T park झालं पाहिजे होतं, I T hub झालं पाहिजे होतं, इंडस्ट्रीज आली पाहिजे होती, कारखान्यामध्ये त्या लोकांना नोकरी भेटली, असे बरेच प्रश्न आहेत. प्रामुख्याने जसं तुम्ही म्हणता ते दोनच प्रश्न नाही आहेत. शहराच्या दृष्टिकोनाने जर बघितलं तर पिंपरी सोलापूर महानगरपालिक पालिकेमध्ये कर्मचाऱ्यांचे प्रश्न आहेत, कर्मचार मागासवर्गीय कर्मचाऱ्यांना प्रमोशन दिले गेले नाही आहे. असे कित्येक प्रश्न आहेत की जे आपल्याला सोडवायचे आहेत.
राष्ट्रवादी काँग्रेस ज्या
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.